साहेब, आता आपण काँग्रेसपासून सुरू करू.
जी.
<clears throat> Congress आता काय दावा करते?
सगळ्यात मोठा पक्ष.
सर्वात मोठा पक्ष म्हणून काँग्रेस दावा करणार.
जी.
हा, राष्ट्रवादी तुतारी दावा करणार.
जी.
आजची उबाठाची कंडिशन काय आहे हे तुम्हीच मीडिया चॅनलवर आपण जे काय बघत असतो, मी थर्ड मॅन म्हणून बघत असतो, तेव्हा आपल्याला दिसतं की आता उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षाला आता काँग्रेसने आणि तुतारी म्हणजे हे शरद पवार पक्षाने आता त्यांना फाट्यावर मारायला सुरुवात केलेली आहे.
हां, शरद पवार,
त्यांना कुठेही जे अगोदर मोठमोठ्या खुर्च्या द्यायच्या, अगोदर मग त्यांचं काहीतरी हार तुरे करायचे, आता सगळं गायब झालं. काल काय परवा किंवा आजच नाना पटोले काय बोललेत, शरद पवार आता दुबळे झालेले आहेत, आता आपल्याला काँग्रेस म्हणून ताकद दाखवावी लागेल.
बरोबर.
रोज काँग्रेस पक्ष आपली ताकद दाखवायचा प्रयत्न करतोय. उद्धव ठाकरेंकडे ताकद तशी शिल्लक राहिलेली नाही दाखवण्यासाठी.